नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला बनवायची आज आपण मस्त अशी चौपाटीची सुकी भेळ, ती पण मुंबईची. तर बघा, मुंबईची सुकी भेळ चौपाटीवरची खूप प्रसिद्ध आहे आणि खूप टेस्टी लागते बघा. आणि तीच चौपाटीची भेळ आपण करायची आज. आणि त्यासाठी बघूया काय काय साहित्य. पहिले म्हणजे हे चुरमुरे आहेत ते लागणार, लाह्या चुरमुरे काय म्हणतात ते, हे बघा. आणि त्याची एक चटणी असते बघा, सिक्रेट चटणी असते, त्यामुळे त्याला एक छान टेस्ट येत असते बघा. तर त्यासाठी बघा इथं आपण ती चटणी करण्यासाठी इथं घेतली आपण कोथिंबीर, मुठभर कोथिंबीर आहे, मुठभर पुदिना आहे, मिरच्या मी तीन घेतलेल्या आहेत, ते दिसत असतील तुम्हाला. आल्याचा एक छोटासा तुकडा आहे, डाळे घेतलेले आहेत मी, एक चमचा भाजलेलं जिरं, चुरमुरे थोडेसे घ्यायचे आहेत आपल्याला त्याच्यामध्ये, चाट मसाला घेतलाय आणि थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ती घ्यायची. तर बघा हे एवढं साहित्य आपलं. आणि ह्याशिवाय मीठ घ्यायचंय थोडंसं आपल्याला, चवीला मीठ पण घालायचंय आणि थोडासा कडीपत्ता. तर कडीपत्ता ह्याच्यामध्ये बसत नव्हता त्यामुळे मी वेगळा ठेवला होता. तर थोडीशी कडीपत्त्याची पानं पण घ्यायची आपल्याला, तर हे पण टाकते मी ह्याच्यामध्ये. आणि मीठ टाकून हे छान अशी आपल्याला याची चटणी करून घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही बरं का, सुकी आपण भेळ करतोय ना. बघा पुदिन्याची पानं, आलं, आल्याचा छोटासा तुकडा घेतलेला आहे, दोन तीन मिरच्या, लहान मुलं खाणार असतील तर मिरची थोडीशी कमी घातली तरी चालणार आहे. तीन मिरच्या आहेत. आणि हे सगळं साहित्य आपण घालून बिना पाण्याचं वाटायचं आपल्याला, बारीक करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आपल्याला, मीठ घातलं आपण. चला आता हे कोरडं तसं आपण हे मिक्सरमध्ये चटणी करून घेऊ. बघा मिक्सरमध्ये अशी आपण चटणी करून घेतलेली सुकी चटणी आहे, याच्यामध्ये पाणी नाही घातलेलं आहे आपण. इथं सांगितलं तुम्हाला आपण कोरडी भेळ करतोय ना, सुकी भेळ, पाणी नाही घालायचं. आणि खास सिक्रेट चटणी ही. तर आता मुलांना बघा शाळेला सुट्ट्या लागतील तर अशी थोडीशी चटणी करूनच ठेवायची फ्रीजमध्ये. चला तर आता भेळीसाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया. तर बघा ह्या सुक्या भेळीमध्ये घालण्यासाठी आपल्याला काय काय पाहिजे ते. इथं बघा दोन टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले, एक मीडियम साईजचा कांदा आपण बारीक बारीक कापायचं, सगळं बारीक कापून घेतलेलं आहे. आता ओल्या भेळीमध्ये जास्त कांदा घालतो आपण, ह्या भेळीमध्ये थोडासा कमी घालायचा. कैरी आहे, कैरीच्या काही फोडी बारीक बारीक कापून घेतलेल्या आहेत, असेल कैरीचा सीझन तर घालायचा. कोथिंबीर आहे, भरपूर कोथिंबीर घालायची. लिंबू लागणार आहे आपल्याला, लिंबू मी कापून घेतलेले.
याशिवाय आपल्याला लागणार आहे बघा. आता त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे स्नॅक्स किंवा चला तर याशिवाय आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत खारी बुंदी घालणार आहे मी. शेंगदाणे, खारी शेंगदाणे आहेत ते असे फोडून घेतलेले आपण. जरा मसाले शेंगदाणे पाहिजेत आपल्याला, म्हणजे छान टेस्ट येते त्याची. आणि खा घरातले जरी शेंगदाणे असेल तर थोडंसं तेल घालून तिखट मीठ घालून जरासं त्याला हलवलं की छान टेस्ट येते बघा त्याला. शेव आहे बारीक ती घालायची आपल्याला. आणि तर तुम्हाला खारी डाळ वगैरे असते ना, फुटाणे किती असतील तेवढे ते आपण जे खातो स्नॅक्सचे पदार्थ म्हटलं तरी चालेल, ते त्याच्यामध्ये घातले तरी चालतं. याशिवाय आपल्याला चिवडा, फरसाण वगैरे काय असेल ते घरात ते लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा घालूया चटणी, जी आपण सिक्रेट चटणी बनवलेली आहे नाही का, ती घालायची. आता मी हाताने घालते फोडून, कारण ते थोड्याशा गाठी झालेल्या आहेत. सुगंध असा येतोय ना चटणीचा मस्त असा, पुदिन्याचा, कोथिंबीर, भाजलेलं जिरं, बापरे मस्त, कडीपत्ता आणि चुरमुरे पण जे आहेत ना ते पण जरासे गरम करून घ्यायचे, म्हणजे खुसखुशीत होतात बघा. छान असे फोडून घाला, मोकळी मोकळी करून घालायची, म्हणजे एक जागी बसणार नाही चांगली अशी. याशिवाय घालूया आपण हा फरसाण जो घेतलाय किंवा चिवडा काय असेल तुम्ही घ्याल ते, तो घालायचा आहे. आता ह्यात किती प्रमाण घालायचंय, किती तुम्हाला आवडतंय ते तुमच्या इच्छेने तुम्ही घालायचं. शेंगदाणे आहेत ते घालूया, खारी बुंदी सगळं मिक्स करायचं आपल्याला. पहिल्यांदा कोरडे जिन्नस आहेत ते घालूया, मग कांदा वगैरे घालायचा. चांगलं हे मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आणि भेळ करण्यासाठी शक्यतो असं पातेलं वगैरे घ्यायचा, पसरट भांड घ्यायचं नाही, नाहीतर ते चुरमुरे सगळे बाहेर जातात. मिक्स करता आलं पाहिजे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे घालायचं. टोमॅटो आहे तो घालूया. मला टोमॅटो जास्त आवडतो भेळीमध्ये, त्यामुळे मी घालते. कांदा, कैरी, कोथिंबीर भरपूर सारी घालायची.
थोडीशी बारीक शेव. बघा <laughs> आपण कसं ठेल्यावरती खातो अगदी तसं फील येतोय की नाही, बघा अगदी तशी झालेली आहे मस्त अशी. हे पण चांगलं मिक्स करून घेऊया. मुलांना सुट्ट्या आहेत बघा, आता सुट्ट्या चालूच होतील मुलांच्या उन्हाळ्याच्या. मस्त बेत करायचा असा, पाहुणे वगैरे येतात घरी नाही का, तेव्हा हा बेत नक्की करायचा. चुरमुरे इकडं तिकडं होणारच आहे. चांगलं चांगलं मिक्स करून घेतलंय आता आपण. मटकी भेळची रेसिपी सुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेली, मटकी भेळ सुद्धा नक्की बघा. आता हे लिंबू आहे ते पिळून घ्यायचंय, एक लिंबू अख्खं पिळून घ्यायचं आपल्याला. बी असतील तर काढून टाका, नाही तर दाताखाली येणार. एक बी गेलीच. छान चटपटीत चव लागते लिंबूमुळे ना, मग घालायचं. आणि लाल तिखट जर घालायचं असेल तर घालू शकता तुम्ही, पण आपण हिरवी मिरची घातलेली आहे. जर घालायचं असेल, आवडत असेल तर घाला. चला हे मिक्स करूया. आता लिंबू घातले आपण. मस्त अशी मुंबईची चौपाटीची सुकी भेळ बघा, मस्तच. चांगली मिक्स करा. तर बघा आपली भेळ आहे तयार मस्त अशी. आणि मी थोडासा प्रयत्न केला तो कोण बनवायचा, पण काही आपल्याला काही जमत नाही. <laughs> तर बघा जमली का ते सांगा. हे बघा मस्त अशी भेळ नक्की तुम्ही पण तयार करा. तर बघा चौपाटीची प्रसिद्ध अशी सुकी भेळ आहे तयार. कोणामध्ये मी केलं होतं पण ते काही जमत नव्हतं, कोण काही राहत नव्हता नीट, तर मी डिशमध्ये केलेलं आहे सर्व. तर हे बघा, आणि त्याच्यावरतीच आपण घालूया थोडीशी. तर बघा मस्त चौपाटीची सुकी भेळ, ती पण मुंबईच्या, किती सुंदर झालेली बघा मस्त अशी. त्याच्याबरोबर कैरी मस्त अशी, नक्की ट्राय करा, करून तर बघा. एक सिक्रेट आपण चटणीची रेसिपी पण दिलेली आहे, त्याच्यामुळे त्याची चव आणि टे म्हणजे टेस्ट वाढते आणि मस्त आपली भेळ होते. घरातले चणे वगैरे असतील सगळे त्याच्यामध्ये घालायचे, डाळ खारी डाळ वगैरे असेल ना ते घालायचं, मस्त लागते बघा. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करून घ्या. नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट करून, कमेंट करत नाही तुम्ही, कमेंट नक्की करत राहा. रेसिपी आवडली तर नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली ते, मलाही कळेल ना.